घरातील कामे आपल्याला करावीच लागतात, पण थोडंफार बाहेर पण लक्ष द्यावंच लागतं. मला ना एका ठिकाणी पेपर सबमिट करायला जायचं होतं. सकाळची कामे होती ती पटकन आवरून घेतली आणि स्वयंपाकाच्या मागे लागले. स्वयंपाक पटकन आवरून घेतला आणि तयारी करून घेतली. तर तयारी वगैरे झाली आणि आई आणि मी निघालो. तर आमच्या इथे ना शेअरिंग रिक्षा असते, सीट भरल्याशिवाय पुढे जाता येत नाही. तर आम्हाला ना पटकन अशी रिक्षा मिळाली, पटकन बसून घेतलं, गेलो. तर काय आम्हाला परत बाहेर जायला सांगितलं. ते कारण होतं म्हणजे झेरॉक्सचं. पटकन झेरॉक्स काढून घेतलं आणि फाईल त्यांच्यापर्यंत पोचवून दिली. नंतर आम्ही स्वामी समर्थाच्या मठामध्ये गेलो. बाजूलाच एक स्वामी समर्थाचं मठ होतं, तिथे मी डेली जाते. व्हिडिओ शूट करण्यासाठी कोणीच नव्हतं सोबत. मग आईला मी दिला फोन आणि आईने दोन तीन क्लिप काढून घेतली. हे मठ ना समृद्धी महामार्ग बायपासच्या बाजूलाच आहे. इथे कधी मी आली ना की स्वामी समर्थाच्या मठामध्ये येऊनच जाते. स्वामी चरणी दर्शन करून घेतलं आणि थोड्या वेळा बसून आराधना करून घेतली आणि नंतर निघालो घरी निघालो. रिक्षा पण आम्हाला लवकर मिळाली. चला भेटू मग आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.